नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पवित्र असा श्रावण महिना चालू आहे. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवतेची ओटी भरणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जर कुलदेवतेची ओटी भरली तर आपल्या घरामध्ये कसलीच कमतरता ही भासत नाही, तसंच कोणतंही संकट हे आपल्यावरती येत नाही. आपण जिथे कुलदेवतेचं मूळ स्थान आहे तिथे जाऊन देखील ओटी भरू शकता, पण आपल्याने ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरीच कुलदेवीची ओटी कशी भरावी, तसेच मूळ स्थानी जाऊन ओटी कशी भरावी आणि ओटीमध्ये कोणतं साहित्य असणं गरजेचं आहे याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम कुलदेवी नमः लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण कुलदेवीची ओटी श्रावण महिन्यामध्ये कधीही भरू शकता. तुम्ही जर शक्य असेल तर तुम्ही मंगळवारी भरू शकता किंवा अगदी शुक्रवारी भरली तरीही पण चालेल. कोणत्याही एका वारी श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी आपण घरीच भरायची आहे. तर त्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करून आपण स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाची वस्त्र परिधान करायची नाहीत. लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरांमध्ये दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावरती लाल कपडा ठेवायचा. नंतर आता आपली जी काही कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा फोटो असेल तर फोटो आपल्याला त्या पाटावरती ठेवायचा आहे, किंवा जर तुमच्याकडे कुलदेवतेची मूर्ती असेल, टाक असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. आणि जर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती असते ती जरी ठेवली तरीही चालेल. आपण कुलदेवीजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आता देवीला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तसंच आपण या दिवशी मखाण्याची खीर देखील बनवायची आहे. मखाण्याची खीर बनवणं शक्य नसेल तर तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही अगदी खडीसाखर जरी माता लक्ष्मी पुढे ठेवली तरी पण चालेल. पण आपल्याला नैवेद्य म्हणून काहीतरी ठेवायचं आहे. घरातील अगदी तुम्ही जे काही बनवता ते ठेवलं तरी पण चालेल, फक्त नैवेद्य हा सात्विक असावा, त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश हा नसावा.
आता आपल्याला ओटीसाठी साहित्य घ्यायचे आहे. मग देवीला अर्पण करण्यासाठी आपण सुती साडी घ्यायची किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि त्या धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. त्यामुळे आपण ही साडी घ्यायची आहे. मग साडीचा रंग कोणता असावा, तर तुम्ही लाल रंगाची, नारंगी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी ही ओटीमध्ये घेऊ शकता. शक्य असेल तर हिरवा रंग हा तुम्ही आवर्जून घ्यावा, कारण की श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो आणि या काळामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आता आपण जी काही साडी घेत आहोत त्या साडीला ब्लाऊज पीस देखील अटॅच असतो, पण आपल्याला तरी पण देवीची ओटी भरण्यासाठी आपण नवीन ब्लाऊज पीस घ्यायचा आणि त्यांनीच आपल्याला ही ओटी भरायची आहे. मग अगदी आपण हिरव्या रंगाचा खण घेतला तरीही पण चालेल. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गहू. जेव्हा पण आपण ओटी भरत असतो तेव्हा गव्हाचाच वापर जास्त प्रमाणामध्ये होतो, पण जर गहू नसेल तर तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आपण नारळ देखील घ्यायचा. नारळ हा पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचं तत्व आकृष्ट होतं आणि हे तत्व कण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होतं. तसंच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होतं. त्यामुळे आपण पाण्याने भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. तसंच आपल्याला एक बदाम, सुपारी, खोबरं, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. त्यासोबतच आपण एक हळकुंड देखील घ्यायचं आहे. शक्यतो आपल्याला घेताना लेकूरवाळी हळकुंड ही घ्यायची आहेत. जेव्हा आपण ओटी भरायची असेल तेव्हा जर तुम्हाला लेकूरवाळी हळकुंड मिळाली तर आवर्जून तेच हळकुंड तुम्ही घ्या. म्हणजे एक हळकुंड असता आणि त्याला आणखीन दुसरं एक छोटंसं कोंब फुटलेलं असतो बघा, त्याला लेकूरवाळी हळकुंड असं म्हणतात. त्यानंतर आपण एक फळ घ्यायचं आहे. मग सीझनेबल कोणतंही फळ असू शकतं. जर तुम्हाला 5 फळं घ्यायची असतील तर तुम्ही 5 फळंसुद्धा घेऊ शकता किंवा कोणतंही एक फळ तुम्ही या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे काही साहित्य घेणार आहोत, मग खारीक असेल, खोबरं असेल, याला कीड लागलेली नसावी, ते स्वच्छच असावं. आपल्याला स्वच्छच असं घ्यायचं आहे. आपण गजरा किंवा वेणी देखील घेऊ शकता. ओटीमध्ये हे सामान असणं खूप गरजेचं असतं. जर गजरा किंवा वेणी नसेल तर एखादं फूल घ्यायचं. फूल असेल तरीही चालतं, गुलाबाचं फूल तुम्ही घेऊ शकता किंवा सफेद फुलं घेतली तरीही चालतील. आपल्याला त्या ओटीवरती दक्षिणा म्हणून 11 रुपये ठेवायचे आहेत. 11 किंवा 51 रुपये तुम्ही दक्षिणा दान दक्षिणा करू शकता. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आपण 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या. आता या हिरव्या बांगड्या घेताना आपण हिरव्या काचेच्या बांगड्या घ्यायच्या आहेत आणि या बांगड्या शक्यतो तरी तुम्ही मोठ्या घ्याव्यात, कारण की ही जी ओटीचं सामान आहे ते छोट्या प्रमाणामध्ये जर बांगड्या असतील तर त्या वापरल्या जात नाहीत, म्हणून आपण मोठ्या बांगड्या असतील तर त्या एखाद्या महिलेला देखील उपयोगी पडतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही हिरव्या मोठ्याच 6 बांगड्या घ्यायच्या. आपण आपल्या यथाशक्तीप्रमाणे 16 शृंगाराचं साहित्य देखील माता लक्ष्मीला घेऊ शकता. मग त्यामध्ये टिकली असेल, नेलपेंट असेल, अशा 16 वस्तू शृंगाराच्या, नथ असेल, जोडवी असतील, या 16 वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. 16 शृंगाराचे साहित्य घेणे जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक साहित्य घेतलं तरी चालेल, ते म्हणजे मग एक टिकलीचं पाकीट जरी घेतलं तरीही चालेल. पण आपल्याला त्या 16 शृंगारांपैकी एक साहित्य ओटीमध्ये हे घ्यायचंच आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तांबूल हे घ्यायचं आहे. आता तांबूल म्हणजे काय, तर आपल्याला विड्याचं पान घ्यायचं आहे. तुम्ही जिथे पान मिळतं तिथे जर तुम्ही तांबूल हे ओटी भरण्यासाठी पाहिजे असं म्हटलं तर तुम्हाला तिथे सहज मिळून जाईल, किंवा जर ते शक्य नसेल तर तुम्ही 2 विड्याची पानं घ्यायची आणि 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आता आपलं ताट पूर्णपणे तयार आहे. आता या ताटावरती आपण थोड्याशा अक्षदा या ठेवायच्या आहेत, कारण की एखादं साहित्य जरी आपल्याकडून राहिलं तर त्या अक्षदा त्या पूर्ण करतात असं म्हटलं जातं. तर या अक्षदा अखंड असाव्यात याची काळजी घ्या. जी काही महिला ओटी भरणार आहे त्या महिलेला ओटीवरती प्रथम हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या छातीजवळ आपण हे ताट पकडायचं. आता आपण आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे, म्हणजे जी पण तुमची कुलदेवी असेल किंवा रेणुका माता असेल किंवा दुसरी कोणतीही कुलदेवी असेल, आपण म्हणायचं, हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट अपूर्ण राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ कर आणि या ओटीचा तू स्वीकार कर, असं आपण आपल्या कुलदेवीला म्हणायचं आहे. तसंच तुम्ही मनामध्ये आपल्या कुलदेवीचं नामस्मरण स्मरण करायचं आहे. तुम्ही कुलदेवतेच्या मूळ स्थानावरती गेले आहे असं आपण मनामध्ये गृहीत धरायचं आहे आणि आपण देवीची ओटी भरत आहोत अशा प्रकारे आपण देवीची ओटी भरायची आहे. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरावरती कोणतंही संकट येऊ नये किंवा तुमची एखादी इच्छा मनोकामना असेल तर ती देखील तुम्हाला त्या ठिकाणी सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण ही सेवा करायची आहे.
तसेच माझ्याकडून काही चुकलं असेल तर त्याबद्दल देखील तुम्ही माफी मागायची आहे. आता ही ओटी अगदी आपण श्रावण शुक्रवारी किंवा श्रावण मंगळवारी भरली तरी पण चालेल. श्रावण शुक्रवारी जीविताची पूजा देखील केली जाते बघा, तेव्हा देखील ओटी भरणं अत्यंत गरजेचं असतं, तेव्हा देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. आता हे जे काही साहित्य आहे ते आपल्याला आपल्याजवळ ठेवायचं आहे. नंतर जेव्हा पण तुम्ही देवीच्या मूळ स्थानावर जाल तेव्हा तुम्ही देवीला ही ओटी भरू शकता, किंवा जर तसं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या सुवासिनी महिलेला हे जे काही ओटीचं साहित्य आहे ते दिलं तरी पण चालेल. शुक्रवारी त्या महिलेला बोलवायचं, तिचा आदरयुक्त मानसन्मान करायचा आणि तिची ओटी भरायची. यामुळे कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर मैत्रिणींनो, श्रावण महिन्यामध्ये अशा प्रकारे कुलदेवतेची जर ओटी आपण भरली तर कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी राहतो आणि आपल्या घरावरती कोणतीही इडापिडा संकट येत नाही. तसंच आपण घेतलेले कार्य सर्व कार्य मार्गी लागतात. तर तुम्ही देखील या श्रावण महिना संपण्यापूर्वी अशा प्रकारे नक्कीच कुलदेवतेची ओटी घरच्या घरी भरू शकता. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.